mumbai च्या लालबागच्या धर्तीवर बेळगाव महाद्वार रोड संभाजी गल्ली येथील लालबागच्या राजाच्या मूर्तीच्या प्रथम दर्शनाचे उद्घाटन रुबी डायमंड्सचे संचालक शक्ती अर्थशाली आणि मुरुगेंद्र गौडा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शक्ती अर्थशाली यांनी हिऱ्यापासून बनवलेली लालबागच्या राजाची प्रतिकृती मंडळाचे अध्यक्ष संतोष गुंजकर यांच्या हाती देणगी स्वरूपात स्वाधीन केली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष संतोष गुंजकर, उपाध्यक्ष राहुल कुरणे, सेक्रेटरी संदीप देसाई, खजिनदार कपिल कुरणे, प्रशांत पाटील व मंडळाचे कार्यकर्ते, सदस्य आणि गल्लीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नरवीर ढोल पथकाने तालावर वाद्य वाजवून पाहुण्यांचे स्वागत केले.
बेळगावच्या उत्सवा दिवसाचं प्रति लालबागचं दर्शन घ्यायचं आहे.
आज ह्यांनी काय निर्णय घेतले, पहिलाच 2 महिने आधी आम्हाला भेटायला गेले होते. मी म्हटलो कशाला यायला, काय काम होतं, काय कुठलं काय फंक्शन करणार आहे का म्हणून. आणि नाही, असं मी गणपती करणार आहे असं विचार करलेला आहे. आणि जे काही mumbai चे राजा आहे, आता बेळगावमध्ये आम्हीच राजा आहे, काय कंटिन्यू करणार आहे, काय विचार तुमचा चाललाय म्हणून असं त्यांच्याकडे विचारून घेतलो. त्यांनी म्हटले नाही, आज आम्ही ठरवूनच आले की कंटिन्यू आम्ही बी बेळगावमध्ये एक राजा पाहिजे, आम्हाला बी जे काय mumbai ला जाऊन दर्शन घ्यायला होत नाही लोकांना, त्यांनी इकडंच बेळगावमध्येच बेळगाव जिल्ह्याचा आणि आजूबाजू जिल्ह्यांचं सगळेजण इकडं येऊन बेळगावचा राजाला संभाजी गल्लीमध्ये येऊन त्यांनी दर्शन घ्यायसाठी आम्ही एक विचार केलेला आहे. ते विचारला सगळेजण तुम्ही सहमत करायला पाहिजे, सहकार करायला पाहिजे म्हटले.
आम्ही म्हटलो आमच्याकडून किती शक्य त्याच्या किती जास्ती आम्ही सहकार करणार. का म्हटलं तर मी बी तुम्हाला सांगतो, इथं तर आपण कवा बी मुंबईला राजाचं दर्शन घ्यायला गेलो नाही. 2-3 वेळा जाणार होतो, खरं चुकलेला होता. माझा नशीबमध्ये संभाजी गल्लीचा महाराजच, बेळगावचा राजाच माझ्याकडनं तुम्ही उद्घाटन करायला दिला, हे माझं नशीब म्हणून मी समजून घेतो. आणि हे बेळगावचा राजा सगळ्याजण इकडे येऊन सगळं बेळगाव लोकांना एक चांगला आशीर्वाद देऊ दे. आणि संभाजी गल्लीचा जे काही युवक मंडळ निर्णय घेतले फार अद्भुत होता, मला बी फार आनंद वाटला.
हे इकडं आगमन होणार होतं, हे असं जसं संतोष यांच्याकडनं ऐकलो तेव्हा मला वाटलं की राजाच्या एंट्रीला राजा जशी भेट बी पाहिजे. जसं मुंबईच्या राजावरती सोनं चढवतात, हे चढवतात, तर इकडं बी ही परंपरा चालू व्हायला पाहिजे. ते फर्स्ट स्टेप आम्ही शक्ती गोल्ड वरनं आम्ही घेतलेला आहे आणि पुढे असंच पुढे लोक सगळे सरकार करून संभाजी गल्लीतले हे सगळे मित्रमंडळ यांनी तर फार सपोर्टिव्ह आहेच, खरं आम्ही बी सगळेजण यांना सपोर्ट करून चांगलं सोनं बिनं करून सेम लालबाग सारखं इकडं एव्हरी इयर आम्ही सगळे कोशिश करून असंच करूया. हे म्हणून हॅपी गणेश चतुर्थी एव्हरीवन. Thank you.
आणि पप्पांच्या मार्गदर्शनाखाली जे आज मी काम पूर्ण केलंय त्याचा आनंद वाटतो मला. आणि लहानपणापासून माझं हे स्वप्न होतं की पुढे जाऊन शिल्पकारच बनायचं आणि ते स्वप्न आता पूर्ण होत आहे, ते बघून मला आनंद खूप होतो. एवढंच बोलू इच्छितो.